निवडणुकीचा प्रचार कसा चालू आहे? निकाल कसा लागेल?
हे बघ भैया, निवडणुकीचा प्रचार कसा चालू आहे आणि निकाल कसा लागेल हे तू दोन प्रश्न विचारलास. सगळ्यात महत्वाचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे, एक पाणी बॉक्स टाकणारं पोरग, एक टेम्पो चालवणारं पोरग, एक चायनीजच्या हॉटेलमध्ये प्लेटं पुसणारं पोरग, एक सर्वसामान्य कुटुंबातलं पोरग ज्याच्या वडिलाच्या नावावरती एकरभर सुद्धा शेती नाही, अशा घरातलं पोरग निवडणुकीला सामोरं जात आहे पंचायत समितीच्या. आणि तू विचारलास की प्रचार कसा चालू आहे. जेव्हा मी निवडणुकीचा प्रचार चालू केला आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये पोहोचण्याचा जेव्हा प्रयत्न केला त्यावेळेस मला काही गोष्टी जाणवल्या, काही गोष्टी मला शिकायला मिळाल्या, काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या. त्यातल्या गोष्टी म्हणजे जेव्हा मी जेवळी या पट्ट्यामध्ये प्रचाराला फिरत होतो, जेवळी गावच्या समस्या ह्या वेगळ्या होत्या. अठरा पगड जातीने समावेश असलेला हा माझा मतदारसंघ. ज्यावेळेस जेवळी पट्ट्यामध्ये मी आलो त्यावेळेस इथल्या समस्या वेगळ्या होत्या. ज्यावेळेस मी रुद्रवाडीमध्ये गेलो, रुद्रवाडीमध्ये मराठा बहुल पट्टा आहे, त्या गावामध्ये पूर्णतः मराठा समाज असल्यामुळे तिथल्या समस्या दैनंदिन तिथल्या घडणाऱ्या घडामोडी तिथल्या समस्या ह्या वेगळ्या आहेत. तिथून थोडंसं मी तांड्यावरती आलो तर आमचे बंजारा समाजाचे बांधव तिथं राहतात आणि त्यांच्या समस्या मला वेगळ्या जाणवल्या, वेगळ्या अनुभवायला मिळाल्या, त्यांच्या अडीच्या अडीअडचणी जाणवल्या. मी फिरत असताना मला अशा गोष्टी आठवल्या, अशा गोष्टी त्या नागरिकाकडून ऐकायला मिळाल्या की दादा पुनर्वसन होऊन आज आपलं तीस वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा त्या रस्त्यावरती आजही खडी सुद्धा पडलेली नाही. आज आलटून पालटून तीस ते चाळीस वर्ष सत्ता या ना त्या परिवारामध्ये आपल्या आहे, पण खऱ्या अर्थानं साधं एक खडक सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकू शकलो नाही. याची शोकांतिका खऱ्या अर्थानं राज्यकर्त्याला असेल का? आणि निकाल काय लागेल याबद्दल तुम्हाला सांगितलंच. ज्यावेळेस मी शंभर टक्के ठामपणे सांगतो, जिंकणार तर मी जिंकणार. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. शिवशाहू फुले आंबेडकर महात्मा बसवेश्वरांनी विचारांनी प्रेरित झालेला हा महाराष्ट्र आहे. इथं विजय हा आपलाच होणार आहे. या उद्याची सभा जरी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री हे जरी जेवळीला आले आणि सभा घेतले तरी सुद्धा विजय हा सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराचाच होणार एवढं मात्र निश्चित. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी नागरिकांना एवढंच आव्हान आहे, जे जे भेटल ते ते घ्या, <coughs> जे जे भेटेल ते ते घ्या, कुणालाच नाही म्हणू नका. जे फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, एक गरीबाचं लेकरू निवडणूक लढवत आहे, त्याच्या बाजूनं कसलीच यंत्रणा नाही त्याकडे, स्वतः टेम्पो चालवतोय, स्वतः पॉम्पलेट वाटतंय, त्याचं घर दार सगळं घेऊन आम्ही लोकांसमोर जातोय. एक विनंती आहे माय माऊली, एक विनंती आहे, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदान करताना शिलाई मशीन बघून मतदान करा. आपलं पंचायत समितीचं चिन्ह आहे शिलाई मशीन, चार नंबरच्या क्रमांकावर आपलं चिन्ह आहे. माझी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच आहे, तुमचं एक मतदान मला विजयी करणार आहे. हात जोडून विनंती आहे, नोटाला वगैरे मतदान करायच्या भानगडीत पडू नका, त्याऐवजी मला करा. मी जिंकणारा उमेदवार आहे, मी शंभर टक्के विजयी होणार आहे. विजयी गुलाल माझ्या अंगाला लागणार म्हणजे लागणारच. सर्व मायमाऊलींना विनंती आहे, माझ्या मोठ्या बंधूंना, सगळ्या काकांना वगैरे सगळ्यांना विनंती आहे, माझ्या मतदारसंघातील प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकांना माझी एवढीच विनंती आहे, एक मतदान परिवर्तनासाठी टाका, एक मतदान शिलाई मशीन म्हणून टाका. माझ्या विरोधामध्ये प्रचारासाठी कोणी येऊ द्या, महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री येऊ द्या, उपमुख्यमंत्री येऊ द्या, आमदार खासदार असे कोणी किती येऊ द्या, आपल्याला अजिबात नाही अडचण, कारण संविधानानं प्रत्येकाला प्रत्येकाची मतं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही करतील, जे देतील ते सर्व घ्या, फक्त मतदान मात्र शिलाई मशीनला मलाच करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. ही लढाई विस्थापित विरुद्ध प्रस्थापित आहे, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. जनशक्ती आपल्या बाजूने आहे मित्रांनो, जनशक्तीचाच विजय होणार एवढं सांगतो. या जिवळी गावामध्ये, या जिवळी मतदारसंघामध्ये प्रचारासाठी कोणी येऊ द्या, आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, आजी माजी मंत्री येऊ द्या, मुख्यमंत्री येऊ द्या, उपमुख्यमंत्री येऊ द्या, फक्त एक लक्षात ठेवा, प्लेट पुसणारं लेकरू, पाणी बॉक्स टाकणारं लेकरू, टेम्पो चालवणाऱ्या लेकराला विजयी नक्की करा. खरी क्रांती ही विस्थापितांच्या घरातून घडत असते. मी विस्थापिताचं पोरगा आहे. एक रिक्षावाला जर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकत असेल, एक चहावाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकत असेल, तर एक टेम्पो चालक, एक प्लेट पुसणारा आणि एक पाणी बॉक्स टाकणारा पोरग पंचायत समितीच्या भवनात का जाणार नाही? माय माऊलांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला सगळ्याला प्रश्न विचारायचा आहे. <coughs> एक रिक्षावाला या देशा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो, एक चहावाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, तर हा टेम्पो चालवणारा, हा प्लेट पुसणारा, हा पाणी बॉक्स टाकणारा Dhanraj Birajdar सुद्धा लोहारा तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये नक्की जाणार. सात तारखेला शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.